एस सी आणि एस टी आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टानं उपवर्ग बनविण्याचे अधिकार राज्यांना दिलेत. त्याचप्रमाणे एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये क्रिमिलेअरची अट लादली आहे. हा निर्णय मागे घेण्यात यावा याकरता एस सी, एस टी आणि ओबीसी संघटनांनी भारत बंद, गोंदिया बंदची हाक दिली आहे. दरम्यान आज आमगाव बंदला अंगद तालुका काँग्रेस कमिटी आणि आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी समर्थन दिलं असून यावेळी तालुका अध्यक्ष संजय बहेकार, शहराध्यक्ष अजय खेतान, पंचायत समिती सदस्य तारेंद्र रामटेके, रामेश्वर शामकुवर, जगदीश चुटे, किसान सेलचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप टेंभरे तसेच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
संपूर्ण देशामध्ये आज S C, S T, O B C आणि बहुजन समाजानं भारत बंदचा जे एल्गार पुकारलेला आहे त्यामध्ये संपूर्ण देशातील जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांनी ह्या भारत बंदला खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. एक ऑगस्टला या न्याय व्यवस्थेनं नॉन क्रिमिनलची अट ज्याप्रमाणे आरक्षणामध्ये आणलेली आहे त्या विरोधामध्ये संपूर्ण देशामध्ये संपूर्ण बहुजन समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आम्ही न्यायव्यवस्थेचा सन्मान करतो, सर्वांनी न्यायव्यवस्थेचा सन्मान केलंच पाहिजे, पण न्यायव्यवस्थेनं हे सुद्धा बघितलं पाहिजे का ह्या देशातला गोरगरीब S C, S T, O B C दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा आदिवासी, ह्या देशामध्ये शेवटच्या टोकावर राहणारा व्यक्ती, त्याचा विकास झाला का? त्याच्या मुलाला संपूर्ण शिक्षण मिळालं का? त्याच्या मुलाला नोकरी मिळाली का? त्याच्या घरामध्ये अनेक असे घरं आहे ज्याच्यामध्ये अजूनही दोन वेळचा जेवण सुद्धा बरोबर मिळत नाही, अशा व्यक्तीचा आपण संपूर्ण विकास झाला असेल अशा प्रकारची जर भाषा होत असेल तर ही संपूर्ण भाषा निंदनीय आहे. आणि खऱ्या अर्थानं ह्या विरोधातच आज देशभरामध्ये देशभरामध्ये संपूर्ण देशातील जनतेनं रस्त्यावर उतरून ह्या सरकारचा खूप मोठा निषेध केलेला आहे. कारण की आज बघा एस सी, एस टी आणि ओबीसीचे मुलं जर नॉन क्रिमिनलची अट त्यांना लावण्यात जर आली तर त्यांना आरक्षणामध्ये बाधा निर्माण होईल, त्यांच्या शिक्षणामध्ये अडथळा होईल, त्यांच्या नोकरीमध्ये अडथळा होईल. जर एखाद्याच्या घरामध्ये मोटरसायकल येईल तर त्याच्या आपल्या व्याख्येमध्ये म्हटलं जातो की ज्याच्याकडे मोटारसायकल आहे त्याचा संपूर्ण विकास झालेला आहे आणि त्याला त्याचे जे अधिकार आहे त्याच्यापासून वंचित केला जातो. आणि म्हणून पाच पाच हजार रुपये भरून मोटारसायकल येत येतो आणि पाच हजार भरून मोटारसायकल आल्यावर त्याचा संपूर्ण विकास झालेला आहे, तो मुख्य प्रवाहात आलेला आहे, अशा प्रकारचा आपल्याला म्हणता येणार नाही. कारण की आजही आपण आम्ही उघड्या डो सर्वांनी उघड्या डोळ्यानं पाहिलं पाहिजे की ह्या देशातील खऱ्या बहुजन समाजाचा खऱ्या अर्थानं विकास झाला का? अजूनही अनेक जे आमचे बांधव आहे, समाज बांधव आहे, त्यांचा विकास झालेला नाही, ते विकासापासून को कोसो दूर आहे. माझ्याच मतदारसंघातील चिलमटोला असो, आमचा मुरकुटो दंडारी असो, ह्या भागातला आदिवासी बांधव विकासापासून कोसो दूर आहे. त्या गावामध्ये एकही नोकरी नाही, अनेक लोक शिक्षणापासून वंचित आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर सरकार म्हणत असेल, आमची न्याय व्यवस्था म्हणत असेल की आर्थिक निकषावर आरक्षण लागू करा, तर हे कदापि शक्य होणार नाही. आणि म्हणून आजच्या ह्या ह्या आंदोलनाला माझं माझं संपूर्ण समर्थन आहे. आणि आज ह्या देशामध्ये जे आंदोलन झालेलं आहे खऱ्या अर्थानं हे योग्य आहे. सर्व लोक आपल्या अधिकारासाठी, आपल्या हक्कासाठी लढत आहे आणि ह्या आंदोलनाला माझा संपूर्ण पाठिंबा आहे.
N T V news Marathi, Gondia.